ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, विलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की आपल्याला जो प्रश्न आलेला आहे की आम्हाला आमच्या मुलाला खाण्यामधून घातलं, त्याच्यामुळं तो वेड्यावणी करतो वगैरे वगैरे. कुणी म्हणतं आमच्याला ह्या अमुक अमुक ह्या व्यक्तीला खाण्यामधून घातल्यामुळं ते असं करतं. हे असे प्रश्न असतात आणि त्या पद्धतीचे आपल्याला विचारतात आणि तशा पद्धतीचा प्रश्न पण आलेला आहे आपल्याकडे आज. तर त्या संदर्भात मी तुम्हाला सांगतोय, अन्न अन्न कुठल्या घरचं खावं म्हणजे आपल्याला त्रास होत नाही. बऱ्याच वेळेस आपण नको त्या ठिकाणचं अन्न खातो आणि मग आपल्याला त्रास होतो. आपला मेंदू जवळजवळ 24 तास तर काही त्याला कळत नाही. आपल्या हातून बऱ्याच चुका होतात, कुणाला विनाकारण बोलल्या जातं, चिडचिड होते, नकळतपणे अंगावर भांडण येतं, काहीतरी भानगड होते. जर एखाद्याच्या घरचं आपण अन्न भक्षण केल्यानंतर, खाल्ल्यानंतर तुम्ही आठवण करून पहा जरा मागच्या. तर या विषयावरच मी तुम्हाला सांगतोय की अन्न कुठलं खायचं, कधी खायचं, का नाही खायचं, का खावं लागतं, ह्या विषयी सांगणारच आहे तुम्हाला मी. तर खूप वेळा आपण कुणाच्या घरी निमंत्रण असेल अथवा चला कुणीतरी मित्र कंपनी असते, कुणी नातलग असतं, या <clears throat> वेळेस आपण काय करतो, त्याच्या घरी जेवण करतो अथवा त्यांनी दिलेला एखादा डब्बा वगैरे. आता काही वेळेस आपण ऑफिसमध्ये काम करत असताना त्याच्या ह्याची भाजी घे, ह्याचं काही घे, असं होतं आपल्याकडून नकळतपणे. पण बऱ्याच वेळेस जर तुम्ही पाहिलं ना की हे घातकी आहे. आता हे का घातकी आहे, का त्रासदायक ठरतं, त्याच्या मागचं कारण काय आहे हे बी पाहूया. जर घरामध्ये, आपल्या घरामध्ये समजा कुणाच्या घरामध्ये सतत भांडण होत असेल, मग त्यात मुलांचं बापाबरोबर अथवा घरामध्ये किरकिर होत असतील, अगर त्या घरामधील जी व्यक्ती असतात ते निगेटिव्ह ऊर्जाच्या असतील, तर त्या घरचं जर आपण अन्न भक्षण केलं तर आपल्याला तो त्रास होतो.
काही मंडळींना होत नाही, त्यात काही मंडळीचे समजा ग्रह वेगळे असतात, परंतु जवळजवळ 90% लोकांना हा त्रास होतो. म्हणून मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं आहे की आपल्या घरामध्ये सुद्धा भोजन करताना, अगर भोजन बनवताना जरा शांतता पाळावी. ज्यावेळेस आपण स्वयंपाक बनवतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये विचार चांगले असावेत, किरकिर नसावी, टेन्शन नसावं, ह्या गोष्टी मी सांगत असतो तुम्हाला. पण ऐकत आहे कोण? सुनताय कोण? नाही सुनता, जान दे. तर आपल्याला सांगायचंय काय की अशा घरामधलं जर अन्न भक्षण केलं तर आपल्याला त्रास होतो. तर काही काही मंडळी अशा असतात की जाणून बुजून मुद्दाम होऊन समजा एखाद्या व्यक्तीला आपल्याला अन्न द्यायचं आहे, अगर एखादा डब्बा द्यायचा आहे, अगर काहीतरी खायला पदार्थ द्यायचा आहे, त्यावेळेस मुद्दाम होऊन ती पदार्थ बनवताना त्यांच्या मनामध्ये त्या व्यक्तीविषयी द्वेष भावना निर्माण करून बनवतात. तिला त्रास झाला पाहिजे ही मनामध्ये विचार करून, समजा काही असेल, भाजी पोळी काय असेल, लाडू पिडू काय जे बनवायचं, एखादा पदार्थ पोहे असतील, काही असेल, अन्न असेल, जर तशा पद्धतीनं जर आपण समजा डबा त्या व्यक्तीनं एखाद्या दिला, समजा कुणी कुणी नातलगामध्ये सुद्धा देतं, पण त्यांची भावना खराब असते, आपल्याविषयी भावना खराब असताना जर आपण तसा डब्बा वगैरे त्या अन्न दिलेलं खाल्लं तर आपल्याला 100% त्रास होतो, लक्षात घ्या. कारण ते अन्नाचं कसं असतं, अन्न तारतं मारतं म्हणतात ना, एक ऊर्जा आहे. अन्न म्हणजे साधं समजू नका, ते तुम्हाला वाटेल निर्ज्योती. समजा आपण अन्न का खातो, आपण अन्न खातो म्हणजे आपल्याला एक ऊर्जा भेटते. अन्नापासून समजा आपल्याला मांस, आपलं ही मांस आहे ही बनतं, रक्त बनतं, ऊर्जा भेटते, सगळ्या गोष्टी होतात का नाही, आणि मन ही बनतं. मग अशा पद्धतीनं जर एखाद्या घरचं आपल्याला अन्न खाण्यात आलं तर नक्कीच आपल्याला त्रास होतोय, लक्षात घ्या. खूप वेळा जाणून बुजून लोक आपल्याला त्रास व्हावा म्हणून सुद्धा तशा पद्धतीनं अन्न बनवतात. आणि बऱ्याच तुम्ही जर निरीक्षण केलं तुमच्या याच्यामध्ये तर एखाद्याच्या घरचं जर आपण अन्न खाल्लं तर नक्कीच आपल्याला त्रास होतोय, लक्षात घ्या. अहो एक लक्षात घ्या, तुमच्यासारख्या माणसाला होतो, आम्हाला सुद्धा त्रास होतो, म्हणून आम्ही अन्न खात नाही. हा विषय निघाला कसा की महाराज आमच्या जेवायला मी बऱ्याच वेळेस टाळतो. मी असं जातीभेदाचा असा काही प्रकार नाही माझ्याकडे, पण मला जर जाणवलं की यांच्या घरामध्ये ऊर्जा जरा दूषित आहे तर मी त्या घरचं खात नाही, कितीही भूक लागू द्या, मी टाळतो.
त्याचं मागचं कारण हे. म्हणून आम्ही बऱ्याच वेळेस आम्ही पथ्य पाळण्याचं न कुठं बी खाण्याचं कारण म्हणजे ते असतं. तर बऱ्याच वेळेस बोलवतात जेवायला तर जेवत नाही आम्ही, खात नाही, खात नाही म्हणतो. त्याच्या मागचं कारण हेच असतं की अहो आता एक मागच्या महिन्यामधला एक प्रकार सांगतो. मी एका ठिकाणी जेवायला गेलो, म्हणजे जेवायला बोलावलं होतं मला आणि मी गेलो. त्यांनी व्यवस्थित केलेलं होतं, पण त्यांच्या घरामधले त्या माणसाच्या म्हणजे व्यक्ती होत्या त्यांच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आणि जी स्वयंपाक बनवणारी जी व्यक्ती होते तिच्यामध्येही नकारात्मक ऊर्जा असल्याने त्या अन्नामध्ये ती ऊर्जा उतरते, म्हणजे संस्कार होता तिच्यावर. ती खाल्ल्यानंतर मला खरंच त्रास झाला. मला शंका आली होती, परंतु आपण गप्प बसलो आणि ते खाल्ल्यानंतर खूप त्रास झाला मला, त्याचा खूप त्रास झाला. मग समजा तुम्ही तर सामान्य, समजा तुम्ही जप वगैरे एवढं काही करत नाहीत आमच्या एवढं. आता मी जवळजवळ आता संध्याकाळचे 7 ते 11 या वेळेमध्ये एवढा जप करतो. एवढा जप करत असताना सुद्धा आम्हाला त्रास होता. सतत आम्ही देवपूजाच्या ह्याच्यामध्ये असतो, सारखं देवदेवाच्या ह्याच्यामध्ये असतो, तरीही आम्हाला त्रास होतो. तर तुम्हाला का होणार नाही? तुम्हाला तर नक्कीच होणार ना. हे कुणाला सोडत नाही ते अन्न. एवढाच आहे की एवढं की जास्त प्रमाणात व्हायच्या ऐवजी आम्हाला कमी होतो, पण त्रास होतो हे नक्कीच आहे, यात कसलीही शंका नाही. तर हे फक्त मनाचे खेळ आहेत. तर मग आपण ठरवायचं की कुणाच्या घरचं अन्न खायचं नाही खायचं. अजून तुम्हाला सांगतो, ज्याच्या घरी समजा वातावरण खराब आहे, म्हणजे घरात नवरा बायकोचं पटत नाही, मुलांचं भांडण या सारखं चालू असते, किरकिर असते, त्या घरचं तर अजिबात अन्न खाऊ नका तुम्ही, अजिबात खाऊ नका. नक्कीच तुम्हाला त्रास होणार. कारण त्यांच्या घरात जे अन्न बनवणारी व्यक्ती असते स्वयंपाक, ते स्वतः तशा पद्धतीनं स्वयंपाक बनवते. तिचा उद्देश जरी काही नसला तरी ती स्वयंपाक बनवल्यानंतर घरामध्ये वाद लागतात, भांडण लागतात. जरी ती अन्न खाऊन गेलेली व्यक्ती ऑफिसला जाते, कुठल्या कामावर गेली तर तिथं तरी त्याची बरोबर किरकिर कुणाच तरी होणार, होणार म्हणजे होणार. हे आणि मुलंही तसेच करतात, चिडचिडेपण, हे घरातल्या अन्नावर सर्व गोष्टी आधारित आहेत. म्हणून मी खूप वेळा सांगतो की तुम्ही अन्न बनवताना शांत डोकं ठेवून प्रसन्न मनाने, आपल्या मोबाईल आता प्रत्येकाच्या हातामध्ये, महिलांच्या हातात स्वयंपाक करताना असं ढकलीत जातात, बघत बघत स्वयंपाक करतात. मग त्याच्यावर की हा हा हो हो इकडलं तिकडलं जी बाता मारणं अगर ती चाललेलं असतं ते बघण्यापेक्षा एखादा भक्तिगीत लावावा, अभंग लावावा, अगर चांगलं मंत्र लावावा, अगर आपलं नाही आपल्याकडे मोबाईल वापरायचं तर मनामध्ये मंत्र बोलावा.
देवाचं नाव घेत घेत हे करावं, म्हणजे त्या अन्नामध्ये ह्या गोष्टी उतरणार नाहीत. आणि जे अन्न खाल तुम्ही बी खाता, स्वतःही खाता, स्वतःला बी त्रास होतो, इतरांना बी होतो आणि मुलांना बी होतोच की. तर त्यासाठी ही काळजी घ्यायची असते. आता ही घरातलं आपण ही पथ्ये पाळतो, पण बऱ्याच वेळेस बाहेर जाण्याचा आला, बाहेरचा प्रसंग आला तर तेवढं लक्षात ठेवायचं. आता मी तुम्हाला काय सांगितलं की घरामध्ये ज्यांच्या घरामध्ये सतत किरकिरी होतात, भांडणं तंटे होतात, अशा घरचं अन्न कधीही खायचं नाही. कितीही सोन्याहून पिवळं असलं तरी खाऊ नका. आपली साधी सिंपल काय भाजी भाकरी खा कुठंतरी, आपलं साधी सिंपल. आता लईच भूक लागली, तुम्ही प्रवास कुठे गेला असाल तर तुम्ही बाहेर काहीतरी खाऊन घ्या कशात. आता तुम्ही म्हणता बाहेर कसं खायला चालतं, तर बाहेर का होत नाही, त्याचं कारण काय? समजा हॉटेलमध्ये एवढं काही त्यांच्या डोक्यात काही नसतं, त्यांचा त्यांचा बिझनेस आहे तो, आणि बिझनेसमध्ये त्यांचं चाललेलं असतं, ते काय अन्नावर काय त्याचा नाही, फक्त त्यांना पैसा मिळवणे एवढाच उद्देश असतो त्याच्यावर, त्याच्यामुळे त्याचा एवढा त्रास होत नाही आपल्याला. पण घरामधील वातावरण, त्यांच्या घरामधील जर वातावरण दूषित असेल आणि जर घरातली व्यक्ती जाणून बुजून आपला त्रास व्हावा याकरता जर अन्न देत असेल ना, तर अजिबात तुम्ही अन्न खाऊ नका, अजिबात खाऊ नका, अजिबात खायचं नाही. हा, ते झालं घरातल्या किरकिरी झालं, घरातले निगेटिव्ह ऊर्जेचे माणसं असतील <clears throat> त्यांच्या घरातील अन्न खाऊ नका. <clears throat> आणि दुसरी गोष्ट, आता बऱ्याच वेळेस काय असतं, कुणाचं वृक्ष श्राद्ध असतं, आणि वृक्ष श्राद्ध असतं, कुणाचं 12वा 13वा असतं, काही असतं, बऱ्याच वेळेस सर्वसामान्य माणसाच्या पुण्यतिथी वगैरे पण असतात, त्यावेळेस सुद्धा अन्न बऱ्याच जणाला बाधक ठरतं. ते का ठरतं, त्याच्या मागचा उद्देश असा आहे की जी समजा एखादं वर्ष श्राद्ध समजूया, वर्ष श्राद्ध असल्यानंतर जी गेलेली व्यक्ती आहे, आपण वारलेली मृत्यू पावलेली व्यक्ती आहे, त्याचा आत्मा त्यावेळेस त्या घरामध्ये प्रवेश केलेला असतो, त्याने अदृश्य रूपाने प्रवेश केला असतो आणि त्याच्यासाठी हे अन्न केलेलं असतं ते. आणि बऱ्याच वेळेस त्याच्या इच्छा आकांक्षा अपुऱ्या राहिलेल्या असतात, त्यावेळेस त्या आत्म्याचा आपल्यावर परिणाम होतो. लक्षात येतं का? त्या आत्म्याचा आपल्यावर परिणाम होतो आणि परिणाम झाल्यानंतर आपल्याला तो त्रास होऊ शकतो, होऊ शकतो म्हणण्यापेक्षा होतोच, बऱ्याच लोकांना होतो, काही लोकांना जाणवत नाही, समजा काही त्यांच्या डोक्यात विचार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर कुणी तुम्ही जर देवदेव करत असाल, जप करत असाल, तुम्ही गुरुमंत्र घेतलेला असेल तर तुम्ही तर अजिबात खायचं नाही.
वर्षश्राद्ध, पुण्यतीथ वगैरे अशा जी गोष्टी असतात त्या तिथल्या अन्न अजिबात खाऊ नका सर्वसामान्य. हां, जर खाण्यात आला असेल तर तो जर समजा कोण्या संतांचे पुण्यतीथ असेल, काही असेल, ते वेगळं असतं, तो प्रसाद असतो. कारण ती संत महात्मे असतात, त्यांचा आत्मा असा लागत नाही कुणाला, ते आशीर्वाद देणारा आत्मा असतो, त्याच्यामुळे त्यांचा आपल्यावर काहीही परिणाम होत नाही. उलट आपल्याला ते खाल्ल्यानंतर तो उलट चांगलं होतं, मन प्रसन्न होतं, कारण त्यांचा आशीर्वाद असतो. पण ही सर्वसामान्य लोक गेलेले असतात ना, ते कसं असतं, त्यांच्या इच्छा अपुऱ्या राहिल्या असतात. हे एक भूताचा प्रकार आहे त्यांचा, आणि हे भूत काय आपल्याला नीट बसू देत नाही, आपल्या कामामध्ये व्यत्यय करू शकतात, आपल्याला अपयश आणू शकतात. म्हणून ही सर्वसामान्याच्या पुण्यतिथी, वर्षश्राद्ध अशा ठिकाणचं सुद्धा अन्न आपल्या खाता येणार नाही. लक्षात येतं का नाही? ही अन्नाचा खूप प्रताप आहे हो. जैसे खावे अन्न तैसे बनावे मन, याच्या मागचा उद्देशच तो आहे. जसं आपण अन्न खाताल तसं आपलं मन बनतं. ज्या घरातलं जसं अन्न आहे त्या पद्धतीनं आपलं मन बदलतं. खूप वेळा समजा नकारात्मक विचाराच्या व्यक्तीच्या हस्त जर अन्न खात असाल तर आपले नकारात्मक विचार आपले बनू शकतात, बनतातच. म्हणून कधीही आनंदी व्यक्ती, प्रसन्न व्यक्ती असेल तिच्या हस्त म्हणजे जे तिनं बनवलेलं अन्न जरूर खावं, कारण ते तिनं बनवलेलं अन्न आहे ते आपल्याला प्रसन्न मन करतं, तृप्त मन करतं. पण नकारात्मक विचाराच्या जे व्यक्ती असतात, सतत त्यांच्या डोक्यात मकळ्या असतात, चालू असतात, हे ते सारखं, त्यांच्या हाताने केलेलं अन्न अजिबात खायचं नाही. खूप लोकांच्या सारखे डोक्यामध्ये मकळ्या चालू असतात, विचार दूषित विचार चालू असतात, यांच्या घरातलं अन्न अजिबात खायचं नाही. आणि त्या व्यक्तीनं समजा महिला असेल तर ते अजिबात खाऊ नका. आणि दुसरी गोष्ट अजून एक असते की खूप वेळा आपण आमच्यासारख्याला तर जमतच नाही समजा, खूप वेळा समजा मासिक पाळीचे महिला असतात घरामध्ये, सगळं शिवाशिव करतात, त्यांच्या हाताने केलेलं असतं अन्न असतं, आणि ते अन्न सुद्धा आपण खाता कामा नये. जे जप तप वगैरे गुरुदीक्षा वगैरे घेतल्या त्यांनी तर अजिबात खायचं नाही. आणि बऱ्याच वेळेस लपवून ठेवतात. आता आजकाल जाणवू नाही गेलेत हो, ही मासिक पाळी वगैरे काही सांगत नाहीत, दाखवत नाहीत, सर्वसामान्य एकदम नॉर्मलमध्ये ते बनवतात आणि त्याच्यामुळं काय लक्षात येत नाही. त्याच्यामुळं शक्यतो नवीन ठिकाणी अगर अशा ठिकाणचं अन्न खाऊच नाही. हे अन्नाचा प्रताप खूप महत्वाचा आहे हो. ही जमलं चांगल्या विचाराचे चांगले असतील तर खावं, नाहीतर खाऊच नाही. उपाशी मेलं तरी चालेल, काय अडचण नाही, पण स्वतःला त्रास काही काही 24 तास राहत नाही तर काही जण कायमचा बसतो.
आता खूप वेळा काय होतं, महिलाचे एक समजा विचार जे असतात फार त्रासदायक. सगळ्याच महिला तशा असतात असं नाही, पण बऱ्याचशा महिलाच्या विचार डोक्यामध्ये विचार वेगवेगळे येत असतात, वेगवेगळे विचार. जसे विचारात्मक अन्न बनवलंय तसे विचार आपले सुद्धा होतात, आपले विचार होतात. लक्षात घ्या, सोपी गोष्ट आहे ही समजून घ्यायला. मग आपल्याला कसं बनायचं हे आपण ठरवा. जशा विचाराची व्यक्ती असेल आणि तिनं अन्न बनवत असेल तर तसे विचार आपले होतात, लक्षात घ्या. आता बऱ्याच जणांच्या घरी स्वयंपाकीन बाई असते, स्वयंपाकीन स्वयंपाक करायला येते, तर ती बाई सुद्धा जर नकारात्मक विचाराची असेल, अगर तसे विचार करून जर तुम्हाला स्वयंपाक बनवून देत असेल तर जाणवत असेल तुम्हाला, तर अजिबात तिला स्वयंपाक करू देऊ नका. नाही तर तिला सांगा की प्रसन्न मनाने तू बनवत असेल तर बनव, पण नको म्हणून तिच्या हस्त खाऊ नका. बऱ्याच वेळेस तुम्ही जर तिच्या हस्त म्हणजे हाताने बनवलेलं अन्न खाल्लं तर घरामध्ये जर तुमच्या किरकिरी लागत असतील ना, तर ते एक कारण असू शकतं. आपली स्वयंपाकीन बाई काय करते, तिचे विचार डोक्यात, तिच्या घरातले विचार जर आपल्या स्वयंपाकघरामध्ये येऊन ती भाकरी थापत असेल तर संपला कार्यक्रम. लक्षात येते ना तुमच्या? हे अन्नाचे गुण आहेत हे, कारण अन्न ही आपलं शरीर चालवतं, सर्व काही बनतं, मन बनतं, सर्व गोष्टीला रक्त तयार झाल्यानंतर सगळ्या गोष्टीला पुरवठा करतं. मग ते तसंच राहतं ते. आणि सतत तशाच व्यक्तीच्या हस्त जर अन्न खाल्लं तर आपल्याला त्रास होतो, आपले विचार चेंज होतात. जसं का आपण म्हणतो ना, निगेटिव्ह विचाराच्या माणसाच्या सहवासात राहिल्यानंतर आपले विचार पण तसे बनतात. तसंच हे अन्नाचं सुद्धा आहे. पाठीमागं बोललो नाही का, वाण नाही पण गुण लागला, हा तसाच आहे, हे गुणच लागतो. खूप वेळा बायको जर तशा विचाराची असेल आणि ते जर अन्न बनवत असेल तर नवरा तशा पद्धतीनेच वागू लागतो. खूप बाया आपला नवरा आपल्या ताब्यात राहावा, लक्षात आलं का? आपला नवरा आपल्या मुठीत राहावा म्हणतात, म्हणून सुद्धा काही लोकांकडून तसे गोष्टी करून घेतात. मग ते काय होतं, त्या औषधापेक्षा अथवा त्या तोडग्यापेक्षा ह्यांचं मनच तसं असतं की मन की मी ही जी आता रोटी करायली अगर भाकरी काय करायले, ती तिच्या विचारच असते चालू की माझा नवरा आता माझ्या ताब्यात राहिलाच पाहिजे, माझा नवरा माझ्या ताब्यात राहिला, माझ्या मुठीत राहिला पाहिजे, म्हणून ती चालू असतं तिचं. आणि मग ती ती उतरतं आणि खरंच नवरा ताब्यात राहायला चालू होतं.
कारण तिचे विचार त्या अन्नामध्ये जातात. मग आपण म्हणतो तिनं घातलं, काय घालायची जास्त गरज पडत नाही, तिचे विचारच ती अन्न चेंज करू शकतात. म्हणून खूप वेळा आपले नातलं कोणी दुश्मन असतात, काही छुपे दुश्मन असतात, ते जाणवत पण नाहीत. आपलं वाईट व्हावं या उद्देशानं सुद्धा तशा पद्धतीचं अन्न बनवतात, तशा विचारानं अन्न बनवतात आणि आपल्याला खाऊ घालतात. आणि आपल्याला खाऊ घातल्यानंतर आपल्याला त्रास होतो, लक्षात घ्या. एवढी सोपी गोष्ट नाही समजतात तेवढी. हे अन्न म्हणजे आपला चांगला खुट्टा उपटितं, कळतं का? म्हणजे आपला बरबादी करण्याचे सुद्धा लक्षणं करू शकतात काही काही लोक फक्त अन्नामुळे. आपण अन्न खाल्ल्यानंतर आपलं बराच कार्यक्रम होतो. सतत जर आपण खात राहिलं तर आपले विचार तशा पद्धतीने होतात, आपली चिडचिड होते, मना कामावर लक्ष लागत नाही. आपलं ध्येय समजा आपल्याला अमुक हे गोष्ट करायची आहे, ते करण्यासाठी आपल्याला व्यत्यय होऊ शकतो, ताणतणाव वाढू शकतात आणि आपण जे आपल्याला करायचं ते होऊ शकत नाही. हे अन्नातून बऱ्याच गोष्टी केल्या जातात, त्याच्यासाठी आपण जरा सावधगिरीनं राहिलं पाहिजे. अन्न उपाशी राहणे, मग तुम्हाला जायचंय, तुम्हाला अडचणच आली, कुठे जायची ना, कुणाच्या घरचं खायचंच असेल काही, तर तुम्ही फळं वगैरे खा. बाहेर फळं वगैरे खाल्ले तरी चालतील, पण अन्न भक्षण करू नका, एवढं मला सांगायचे. कारण कोण कधी कुणाचा कार्यक्रम कसा करील हे काहीच सांगत नाही. गोड गोड बोलतात लोक आणि गोड गोड बोलून एवढं खाऊ, मी खूप आवडीनं केलंय, मी असं केलंय, मी तुम्हाला आठवण झाली म्हणून मी तुम्हाला देते. पण तिची आठवण तुम्हाला कळली का? तुम्हाला बर्बाद करण्याची आठवण असू शकते. म्हणून सावधगिरी बाळगावी एवढंच आजच्या ह्या कार्यक्रमात. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी.